कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा लाईव्हच्या सोशल मीडियाच्या सर्व प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. Sindhudurg जिल्ह्यामध्ये एक धक्कादायक घटना समोर आली आहे. रोणपाल जंगलामध्ये एक विदेशी महिला साखळदंडानं झाडाला बांधलेल्या अवस्थेमध्ये आढळलेली आहे. सिंधुदुर्गमधील रोणपाल सोनुर्ली गावाच्या जंगलामध्ये एका विदेशी महिलेला लोखंडी साखळीनं बांधून ठेवल्याचा धक्कादायक प्रकार हा समोर आला. या महिलेला तब्बल दोन ते तीन दिवस घनदाट जंगलामध्ये बांधून ठेवल्याचा अंदाज आहे. सोनारली येथील एका गुराख्याच्या जागरूकतेमुळे हा सर्व प्रकार समोर आलाय. रोणपाल आणि सोनारली या दोन्ही गावातील मध्यभागी हे जंगल आहे आणि या जंगलात या महिलेला लोखंडी साखळीनं बांधण्यात आलेलं आहे. तामिळनाडूमधील रहिवासी असलेली ही महिला मूळ अमेरिकन नागरिक असल्याचं प्राथमिक माहितीही पोलिसांनी दिली आहे. तिच्या उजव्या पायाला साखळदंड घालून ते एका झाडाच्या बुंद्याला लॉक करण्यात आलेलं होतं. तीन दिवस उपाशी राहिल्यानं ही महिला बोलण्याच्या स्थितीत नव्हती. दोन्ही गावाच्या मध्यभागी असलेल्या जंगलात जाण्यासाठी रस्ता नसताना एवढ्या आतमध्ये तिला कसं आणि कोणी आणलं हा खरा प्रश्न निर्माण झालाय. त्या भागात गेलेल्या शेतकरी आणि गुराख्यांना कोणाचा तरी ओरडण्याचा आवाज आल्यानं त्यांनी जंगलामध्ये आतमध्ये जाऊन पाहणी केली असता हा प्रकार उघड झालाय. याबाबत पोलिसांना कल्पना दिल्यानंतर घटनास्थळी पोलिसांनी दाखल होत ग्रामस्थांच्या मदतीनं तिची सुटका केली. तिच्याकडे असलेल्या आधार कार्डवरून तिची ओळख पटलेली आहे आणि या प्रकरणात Sindhudurg पोलीस अधिकचा तपास करत आहेत. Kokan katta news, Sindhudurg.